नमस्कार, मी मोरेश्वर, महाराष्ट्र Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक संपली. सायंकाळी पाच वाजेपर्यंत अठ्ठावन्न टक्के मतदान झालं आहे महाराष्ट्रात विधानसभेसाठी. म्हणजे अजून एक तासाची निवडणूक, म्हणजे निवडणुकीचं मतदान यायचं आहे, आकडे यायचे. मतदानाची वेळ सहा वाजेपर्यंत होती. त्यानंतरही मतदान केंद्रावर मोठ्या रांगा रांगा लागल्या आहेत. ते सर्व जे सहाच्या आत आतमध्ये आले आहेत त्या सर्वांना मतदान करू दिलं जाईल. त्यामुळे यावेळेला मतदान वाढण्याची शक्यता आहे. गेल्या निवडणुकीत, विधानसभा निवडणुकीत चौसष्ट टक्के मतदान झालं होतं महाराष्ट्रात, चौसष्ट टक्के. तर यावेळेला ते त्याच्यापेक्षा पाच दहा पाच एक टक्के जास्तच होईल. मतदान वाढलंय याचा अर्थ महायुतीला सत्ता योग आहे असं मानलं जातं. कारण हे जे मतदान वाढलं आहे त्याचा महायुतीला ॲडव्हान्टेज आहे. लोकसभा निवडणुकीत ज्या पद्धतीने मतदान झालं, लोकसभा निवडणुकीत सहासष्ट टक्के मतदान झालं. आता पाच महिन्यापूर्वी जी निवडणूक झाली लोकसभा निवडणूक, त्यात डबल सिक्स सहासष्ट टक्के मतदान झालं. आणि त्यात म्हणजे महायुती आणि महाआघाडी, म्हणजे महायुतीपेक्षा एक टक्का एक टक्क्या जवळपास जास्त मतं महाआघाडीला मिळाली होती. याचा म्हणजे मतदान वाढलं याचा अर्थ महायुतीचे चान्सेस वाढले आहेत असं माझं मत आहे. महायुती म्हणजे बहु मॅजिक फिगर म्हणजे बहुमतासाठी एकशे पंचेचाळीस जागा पाहिजेत. तर महायुती एकशे पंचेचाळीस जागा आरामात घेईल आणि महाआघाडी शंभराच्या आत गुंडाळली जाईल असं भाकीत मी आज करतो. त्याला कारण आहे, ज्या पद्धतीने मतदारांचा रिस्पॉन्स पाहायला मिळ मिळाला त्याचा अर्थ हिंदुत्वाचा जो अजेंडा भाजपने चालवला तो क्लिक झालाय.
याउलट महाविकास आघाडी यांनी संविधान आणि इतर मुद्दे चालवले, ते मतदारांना अपील झालेले दिसत नाहीत. एक्झिट पोल काही आले आहेत, सारेच एक्झिट पोल अजून आलेले नाहीत. वेगवेगळ्या एजन्सीज, वेगवेगळ्या चॅनलवाल्यांनी आज एक्झिट पोल केले आहेत, त्यातले दोन चार पोल आले आहेत, पण महत्वाचे ज्यांचे एक्झिट पोल गाजतात त्यांचे एक्झिट पोल अजून यायचे आहेत. अर्थात एक्झिट पोल काही विश्वासार्ह अलीकडे मानले जात नाहीत, कारण हरियाणाच्या एक्झिट पोलमध्ये काँग्रेस निवडून येते असं झाडून साऱ्यांनी सांगितलं होतं, परंतु हरियाणात सत्ता आली भाजपची, त्यामुळे आता एक्झिट पोल कोणी सिरियसली घेत नाही. तरी उत्सुकता म्हणून उत्सुकता असतेच की कोण येत आहे. महाराष्ट्रातही तशीच उत्सुकता आहे. झारखंडमध्ये सदुसष्ट टक्के मतदान झालं आहे आणि ते वाढेल. हे पाच वाजेपर्यंत मतदान आहे झारखंडमध्ये. महाराष्ट्रासोबत झारखंडमध्ये निवडणूक होती, तिथे सदुसष्ट टक्के झालं आहे, ते वाढून सत्तर बहात्तर टक्के जाईल. मतदानाचाही हा वाढलेला आकडा पाहता झारखंड आणि महाराष्ट्रात भाजप दणदण करून येते इथे येत आहे. आता तर मतदान वाढलं याचा अर्थ भाजपलाच मतं मिळाली असतील अशातला म्हणजे अंदाज आहे, बाकीच आहे आपलं. कारण शेवटी ते ईव्हीएम मध्ये मशीनमध्ये ते मतदान बंद आहे, ते तेवीस नोव्हेंबरला म्हणजे तीन दिवसांनी उघडलं जाईल. तेवीस नोव्हेंबरला संध्याकाळपर्यंत सात आठ वाजेपर्यंत मी पिक्चर क्लिअर होईल की कोण सत्तेत येत आहे. सुषमा अंधारे म्हणाल्या की आम्ही आम्ही सत्तेत येतोय, आम्ही एकशे एकशे सत्तावन्न ते एकशे पासष्ट जागा घेऊ म्हणून, असाच दावा महायुतीवाले करतील. पण शेवटी ईव्हीएम मशीन काय बोलते ते तेवीसलाच कळणार आहे. एकंदर हवेचा अंदाज पाहता आणि मतदानाचा उत्साह मतदारांमध्ये, मुंबईचे मतदार फारसं मतदानाला जात नाहीत, कंटाळा करतात. गेल्या लोकसभेत पाहिलं आपण, मुंबईवाले बाहेर निघालेच नव्हते, ते सहल करायला सहलीवर गेले. अनेकांनी त्या मतदानाची सुट्टी एन्जॉय केली, पण व्होटिंगला कंटाळा करतो. यावेळेला मुंबईमध्येही चांगलं मतदान झालेलं आहे, मेट्रो सिटीजमध्ये, महानगरामध्ये चांगलं मतदान आहे. याचा अर्थ मतदारांनी काहीतरी त्यांच्या मनात काय आहे ते आता तेवीसलाच कळेल. परंतु हा रिस्पॉन्स भाजपची उत्साह वाढवणार आहे. काय होते ते आपण तेवीसलाच पाहू. पण तुम्हाला काय वाटते? तुम्ही फिरता, तुम्ही बोलत असाल लोकांशी, कसा आहे निकाल, काय होणार तेवीस तारखेला, कोणाची सत्ता येते महाराष्ट्रात, तुम्हीही सांगा. नमस्कार.